राहुल गांधी कह रहे हैं डेढ़ सौ सीटें आएंगी बीजेपी की और उद्धव ठाकरे तो एक कदम तो आगे जाके कह रहे हैं पैंतालीस ही आएंगे क्या जवाब देंगे उनको मैं सिर्फ हंसूंगा इससे ज्यादा इसको क्या जवाब दिया जा सकता है मुझे ऐसा लगता है की थोड़ा भी इनका जमीन से टच होता तो शायद इनकी इतनी बुरी हालत नहीं होती है तो साल हो सकता कारण ते माझ्याशी काय बोलून गेले हे काही मी सांगणं योग्य नाही त्यामुळे त्यांना तुम्ही त्यांनाच विचारू शकता पण माड्याची लढाई आता आणखीनच अवघड झाली असं स्वतः दादा देखील नाही नाही बिलकुल काही माढ्याची लढाई अवघड वगैरे नाही माढ्याची लढाई ही भारतीय जनता पार्टी निश्चितपणे जिंकेल निश्चितपणे एक मांडलाय की मरूया सरकारच्या काळामध्ये आम्ही कुठल्या परिस्थिती हे तर हे मी सांगितलंच आहे कशा प्रकारचं कटकारस्थान त्यावेळेस होत होतं त्यांना सापडत काही नव्हतं प्रयत्न खूप केले कोर्ट्या केसेस तयार करायचा प्रयत्न केला अरे अनेक गोष्टी केल्या आता या यासंदर्भात काहीतरी अजून सविस्तर बोलू उद्या मोठ्या शक्ती प्रदर्शन तुम्ही अर्ज दाखल करताय कशा पद्धतीने रिस्पॉन्स मिळतो खरं म्हणजे बारामतीची देशाचं लक्ष लागलेली निवडणूक मला असं वाटतं की बारामती असेल सांगली असेल किंवा सातारा असेल तिन्ही ठिकाणी आम्ही अर्ज दाखल करतो आणि मला पूर्ण विश्वास आहे कारण मी यापूर्वी देखील सांगितलं की ही लढाई देशाच्या पंतप्रधान पदाची लढाई आहे ही लढाई ही पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि राहुल गांधी यांच्यातली लढाई त्याच्यामुळे जनता पंतप्रधान नरेंद्र मोदीजींसोबतच राहील आणि ज्यांना मत दिल्यामुळे मोदीजी पंतप्रधान होतील ज्यांना मत दिल्यामुळे मोदीजींची संख्या वाढेल त्यांनाच लोकमत देतील बचकित जागा येतील संजय राऊत म्हणतात बस्कीत पुढे जागा येतील आमच्या त्यांचा विश्वास होता आत्मविश्वास आहे